हल्ली खूप साऱ्या लोकांना छातीत जळजळ होणे, अपचन आणि ढेकर येणे यासारख्या वेगवेगळ्या लक्षणांनी ग्रासलेले आहेत. यालाच आपण कॉमनली ऍसिडिटी असं म्हणतो. तर ही ऍसिडिटी नक्की होते कशी, त्याचे काय काय लक्षणं असतात आणि त्यावर उपाय काय, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊया. आधी आपण जाणून घेऊया की ऍसिडिटी होते कशामुळे. जेव्हा आपण अन्न खातो ते आपल्या तोंडानंतर आपल्या अन्ननलिकेद्वारे आपल्या पोटामध्ये म्हणजे जठरामध्ये जातं, ज्याला आपण स्टमक म्हणतो. तिथे गेल्यानंतर अन्न साधारण तीन ते चार तास राहतं. ते अन्न पचवण्यासाठी आपल्या पोटामध्ये ऍसिड हे सिक्रेट होत असतं, ज्या ऍसिडमुळे ते अन्न पचन इझी होतं, सहज होतं. त्यासोबत अन्नासोबत जे इतर नको असलेले बॅक्टेरिया, व्हायरस किंवा इतर फंगस किंवा धूळ वगैरे जे काही आपल्या पोटात जातात तेही नष्ट करायचं काम त्या ऍसिडमुळे होत असतं. परंतु बऱ्याच वेळा ह्या ऍसिड जेव्हा वरती येतं, पोटातून जेव्हा अन्ननलिकेमध्ये यायला लागतं, त्यावेळी आपल्याला छातीत जळजळ वगैरे असे लक्षणं जाणवायला लागतात आणि त्यालाच आपण ऍसिडिटी असं म्हणतो. तर हे असं का होतं हे आपण समजून घेऊया. आपली अन्ननलिका जठराला जिथे जॉईन होते, म्हणजेच इसोफेगस जिथे स्टमकला जॉईन होतं, तिथे एक स्पिंक्टर्स असतात किंवा वॉल्व्स असतात. ते वन वे वॉल्व असतात, म्हणजे आपण जे खाल्लं जातं ते वरून खाली जाताना ते वॉल्व ओपन होतात, परंतु तिथून वर परत काही येऊ शकत नाही. त्याला आपण लोअर इसोफेजल स्पिंक्टर म्हणतो, म्हणजेच एल ई एस. तर बऱ्याच वेळा हे जे स्पिंक्टर्स असतात ते लूज होतात वेगवेगळ्या कारणांनी आणि त्यामुळे मग जे ऍसिड पोटामध्ये तयार होतं ते वरती यायला लागतं, त्यामुळे मग ऍसिडिटी होते. तर हे स्पिंक्टर्स लूज कशामुळे होतात त्याचीही काही वेगवेगळी कारणं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा वजन जास्त असतं, पोटामध्ये चरबी जास्त असते, त्यावेळी पोटामुळे स्पिंक्टर्सवर किंवा आपले जे डायफ्रॅम असते त्याच्यावरती प्रेशर येतं, त्यामुळे ते स्पिंक्टर्स थोडे लूज होतात आणि तिथून मग परत ऍसिड वरती यायला लागतं किंवा खाल्लेलंही वरती यायला लागतं. त्यानंतर दुसरं कारण आहे की हायटस हर्निया, ज्यामध्ये आपल्या पोटाचा जो वरचा भाग असतो, जठराचा वरचा भाग, तो डायफ्रॅम मधून थोडा वरती सरकला जातो. यासोबतच याची इतरही काही कारणं आहेत ऍसिडिटी जास्त होण्याची. ते सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की स्ट्रेस, टेन्शन. स्ट्रेस टेन्शनमुळे पण ऍसिडिटीचं प्रमाण जास्त वाढतं, ऍसिड सिक्रेशनचं प्रमाण जास्त वाढतं आणि मग ते ऍसिड वरती येतं. त्यासोबतच वेळी अवेळी खाणं, जास्त प्रमाणात खाणं, जास्त ऑइली स्पायसी फूड जास्त खाणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यासोबतच स्मोकिंग, ड्रिंक्स, अल्कोहोल हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. तर ही सगळी अशी कारणं आहेत, या सगळ्या कारणामुळे ऍसिडिटीचं प्रमाण हे जास्त होतं. तर आता आपण ऍसिडिटीची काही प्रमुख लक्षणे समजून घेऊया. यातील सगळ्यात प्रमुख लक्षण आहे की छातीत जळजळ होणे. त्यासोबतच दुसरं लक्षण आहे की तोंडामध्ये पाणी येणं किंवा आंबट करपट असं पाणी येतं बऱ्याचदा. बऱ्याचदा सकाळी उपाशी पोटी आपल्याला त्याप्रमाणे उलटी झाल्यासारखं वाटतं आणि आपण ते ऍसिड बाहेर फेकतो. पुढील लक्षण आहे की ढेकर येणं, करपट आंबट असे ढेकर येणं, खाल्लेल्या पदार्थांच्या ढेकर येणं किंवा खाल्लेले पदार्थ ढेकरसोबत वर येणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्यासोबतच बऱ्याच वेळा गिळायला त्रास होणं, घशामध्ये काहीतरी अडकलंय असं वाटणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. बऱ्याच वेळा सारखे ऍसिडिटी होऊन गळ्यामध्ये ऍसिड येऊन आपल्याला ड्राय कफचाही त्रास होतो. बऱ्याच वेळा ड्राय कफचाही ऍसिडिटी हे महत्त्वाचं कारण असतं. आता आपण कारणं आणि लक्षणं बघितली, तर आता आपण याच्यासाठी ट्रीटमेंट काय आहे ते आपण बघूयात. बरेचदा लोक ओव्हर the counter medicines घेतात, ॲसिडिटीच्या गोळ्या घेतात. आजकाल खूप साऱ्या लोकांना ॲसिडिटीच्या खूप साऱ्या गो-, गोळ्या माहिती आहेत, तर त्या स्वतःहून घेतात, खूप दिवस घेतात आणि तरी पण त्याचा रिलीफ तेवढा मिळत नाही किंवा तो त्रास वाढतच जातो. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले औषधं उपलब्ध आहेत, त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे आयरिस वर्सिक्युलर. म्हणजे जेव्हा तोंडामध्ये पाणी यायला लागतं, जे आंबट वगैरे पाणी यायला लागतं, ढेकर येतात, त्यासाठी आयरिस वर्सिक्युलर हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं औषध आहे रोबिनिया, ज्यामध्ये पोट फुगल्यासारखं वाटणं, ढेकर येणं ही लक्षणे विशेषतः रात्रीच्या वेळी जर जास्त असतील तर त्यावेळी रोबिनिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे नॅट्रम फॉस, की हे औषध जी आर डी मॅनेज करण्या-, करण्यासाठी खूप महत्त्वाचं औषध आहे, की ज्यामध्ये आपल्याला गिळायला त्रास होतो जेव्हा ॲसिडिटीमुळे, आणि त्यासोबतच, अ, बाकी ॲसिडिटीची लक्षणं असतात जसं छाती जळजळ वगैरे होणं, यावेळी नॅट्रम फॉस हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कार्बोवेज, ज्यामध्ये थोडं जरी काही खाल्लं तरी पोट फुगल्यासारखे होणे, छाती जळजळ होणे आणि गॅसेस, ऍसिडिटी ही सगळी लक्षणं असतात, त्यावेळी कार्बोवेज औषध खूप उपयोगी पडतं आणि त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत. त्यानंतर पुढील औषध आहे नक्सवोमिका, की ज्यामध्ये स्मोकिंग, ड्रिंक्स, अल्कोहोल आणि जी बदलती जीवनशैली आहे या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा ऍसिडिटी जास्त असते त्यावेळी नक्सवोमिका हे औषध खूप उपयोगी पडतं. यासोबतच आर्सेनिक अल्बम, पल्सेटिला, हायड्रेस्टिस अशी काही महत्त्वाची औषधं आहेत की जी ॲसिडिटीमध्ये आपल्याला उपयोगी पडतात. हे झालं की ऍसिडिटी झाल्यावर आपण काय ट्रीटमेंट करायची याबद्दल, परंतु ऍसिडिटी होऊच नये यासाठी काय करता येईल किंवा झाली तरी ती कंट्रोलमध्ये कशी ठेवता येईल यासाठी आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघूया. यातील सर्वात महत्त्वाचं आहे की योग्य वेळेवर जेवणं, की जेवणाच्या वेळा तुमच्या रेग्युलर ठेवा आणि जेवल्यानंतर लगेच झोपू नये. निदान जेवणामध्ये आणि झोपेमध्ये कमीत कमी तीन ते चार तासाचं अंतर असावं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की एका वेळी खूप जास्त खायचं नाही. साधारण तुम्ही दहा ते वीस टक्के पोट रिकामा ठेवा, एकदम पोट भरून अगदी घशापर्यंत येईपर्यंत खाऊ नका. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुम्हाला ॲसिडिटीचा खूप त्रास होतच असेल तर त्यावेळी तुम्ही झोपताना एक उशीच्या ऐवजी दोन उशा घेऊ शकता किंवा जाड उशी घेऊ शकता, की जेणेकरून तुमचं डोकं वरच्या बाजूला राहील, ज्याला आपण हेडअप पोझिशन म्हणतो, पाय खाली आणि डोकं वर, अशा पद्धतीने जे जर झोपलात त्यावेळी पण जे ॲसिड वर यायचं प्रमाण असतं ते ऑटोमॅटिक कमी होईल आणि तुम्हाला त्रास कमी जाणवेल. त्यासोबतच की खूप जास्त ऑइली, स्पायसी, मसालेदार पदार्थ खाणं टाळावं आणि नॉर्मल साधा आहार घ्यावा की जेणेकरून आपल्याला ॲसिडिटीचा त्रास कमी जाणवेल. आणि एवढे सगळं करूनही जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास जास्त होतच असेल आणि कंट्रोलमध्ये येत नसेल तर तुम्ही नक्कीच आपली होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू करू शकता. त्यासाठी आपण खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करून ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता. Thank you.